नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. किचनपासून आपली दिवसाची सुरुवात झालेली आहे. दिवा गेलेला आहे विझून. तृषा पण उठली आहे, तिला खाऊ करून दिला होता. आंघोळ वगैरे तिची अजून राहिली आहे. हा, थांबून दे, पाणी देतो, पाणी देऊ ना. आंघोळ वगैरे तिची राहिली आहे. खाणं पिणं झालं, खायला दिलं होतं तिला मी.
खाणं पिणं झालं.
हो, खाणं पिणं झालं ना. आज आणि आज जाणार आहेत मिलन. फायनली त्यांना जिथे जायचंय तिथे ट्रिपसाठी आज निघणार आहेत.
कंपनी
हो, कंपनीत. आणि तृषाला सांगितले की पप्पा चाललेले आहेत कंपनीच्या कामासाठी, हो की नाही? कंपनीला चाललेत ना कामासाठी?
नाही बघ झाले बघ.
हा, बॅग घेऊन. हो हो, बॅग घेऊन चाललेत.
मी दुसरं फिरायला जाणार मामा, दुसरं फिरायला जाणार आहे.
कोण?
मी दुसरीकडे जाणार आहे, मी दुसरीकडे जाणार आहे.
हो का, बर बर.
मी दुसरं फिरायला जाणार आहे.
हम्म. ऋषी मामासोबत जाणार आहे.
हो हो हो,
हा, मग ते पप्पा सोबत नाही जाणार.
ओके ओके, पप्पा सोबत नका जावा.
ऋषी मामाला सांगा यायला.
हम्म. तर आज आंघोळ वगैरे व्हायची. तुम्ही कॉफी पिणार का?
ऋषी मामा सांगते आता.
दूध देऊ का मग? आणि आज मिलनची फेवरेट भाजी बनवणार आहे, तुरीची. खूप जास्त आवडते त्यांना. तुरी लावलेल्या आहेत मी कुकरला, डाळ भात झालेला आहे आणि कॉफी ठेवली आता मला करायला. आणि काल बॅग भरली नाही, बॅग भरायचं अजून बाकी आहे,
इथे बघ.
बॅग भरायचं अजून बाकी आहे. अजून रात्री काय तसंच झोपून गेले, बाहेर गेले होते ते, त्याच्यामुळे लेट झालं. आणि आज पाच वाजता जाणार आहेत दुपारी, नगरवरनं ट्रेन आहे त्यांना. तर आता हे सगळं सामान आता काढलेलं आहे. म्हटलं कॉफी घेऊन आली मी, मग त्यांनाच भरायला लावते, कारण त्यांनी त्यांचं भरलं ना की मग त्यांना कळेल की कोणती गोष्ट कुठे काय ठेवली आहे कशी. म्हणलं होतं त्यांनाच भरायला लावल, पण परत म्हटले की नको, तूच दे व्यवस्थित भरून, मी इथे उभा राहतो, सांग मला काय कसं कुठे भरलंय ते, मला नाही भरता येणार. म्हटलं ठीक आहे चला मी भरते, तुम्ही बघा कुठे काय काय ठेवायचंय ते. आता चाललेलं आहे व्यवस्थित फायनल पॅकिंग.
हो, ते हे हेच.
बॉडी काय राहिलं अजून? वाईट हे याच्यात ठेवू का मग? बॅगेत ठेवण्यापेक्षा बॅगेत नाही उपयोग, मग त्याच्यात ठेवून.
मला फक्त सॅग हलकी पाहिजे, सॅग हलकी पाहिजे.
आ सॅग हलकी
अरे ती खराब आहे,
मामा
मग याच्यात भरायचं काय काय आता? तुम्ही आधी बॅग पण नाही बघितली का हो?
त्याच्या खालची टाक ना.
पण ही लगेच नीट करून भेटली असती. हाय की लागली की, हे बघा.
ती गुत्त आहे का?
हे का कदाचित हे गुतला लागत नसेल.
हा, एक काम कर ते, हा ते कापून टाकते का?
नको राहू दे ना, जाऊ दे.
आपण
हे प्लास्टिक आहे, ते कापल्यावर हे खालचं कापड आहे, त्यातनं पाणी जाईल. हे असंच कवर आहे त्याला प्लास्टिकचं, नाही लागती. तुम्ही फक्त व्यवस्थित लावा. लागली याच्यात रेनकोट आहे एक, हँकी ठेवू का याच्यात छोटा?
हम्म. नको ठेवू.
हा अहो वरच्या वर ही बॅग कधी काढणार तुम्ही?
आणखी ठेवते
हात वगैरे पुसायला, काय तोंड पुसायला.
थांब.
फ्रेश झाले दोन दिवस ट्रेन मध्ये तर मग
आणखी ठेवते थांब, आणखी.
हँकी याच्यात दोन भेळ. अजून काय भरायचं याच्यात? काय नाही ना, तेवढंच ना.
काहीच नाही.
माझे पण
ते सांगते तीस आहे मला हलकी आहे पाहिजे, त्याच्यात काहीच भरू नको.
माझा बेट.
पण हलकी ठेवून काय काय भरणार काय तुम्ही त्याच्यात?
अरे ती वर तिकडे न्यायची, त्याच्यात कपडे घालून. तिथं काही ही मोठी बॅग नाही नाही जाणार आम्हाला.
हा ना, एक
पप्पा तू पप्पा तू पप्पा तू लिप बाम तर लिप बाम लावला ना तू गरम होशील.
हा
ओके.
हम्म. मग मी हसलो.
शूज
त्या बॅगेत.
याच्यात
हम्म. इथे एक राहिले.
काय राहिले? आणि आता पप्पा आलेले आहेत, म्हटले मिलनची भेट पण होईल आणि त्यांच्यासाठी हा कवर आणलाय पप्पांनी, पप्पांकडे होता. थोडं सुद्धा एक थेंब सुद्धा पाणी जात नाही. पप्पा वॉटर पार्कला गेले होते तेव्हा पप्पांनी घेतलेला, म्हटले मिलनला कामाला येईल, मग सकाळ सकाळ ते घेऊन आलेत, म्हटले भेट पण होईल त्यांची आणि मग कवर पण देणं होईल. चांगलं आहे, थोडं पण पाणी आत जात नसेल.
नाही, त्या म्हणजे वापरला ना तो.
हा हा हा
काय ना पाणी बिणी काय नाही गेलं.
तिकडं म्हणजे त्याच्यात पाण्यात वापरला होता का?
हा, म्हणून तर मग चांगलं आहे, पाऊस आला तरी बरं पडतं ना.
अरे वा. हम्म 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 तेवढं आहे.
करते.
पाऊस तर हा येणारच आहे सगळीकडे.
हा, तिकडे आहेच.
कॉफी करते. बे आणलंय.
बाबा
शेंगदाण्याची चटणी बनवली आईंनी, डबा द्यायचा आहे बनवून.
हा.
नाही दुसरा.
काय जळालंय पण तिकडे आहेत का मागे शूज तुमचे? मिलन आणि तृषा चाललेले आहेत बाहेर, आणि ताकडे चाललेत शिरूरला. तिने ते थालीपीठ वगैरे बनवलेत, म्हटली घ्यायला ये, भेट पण होईल म्हणून ते चाललेत तृषाला घेऊन.
मम्मा तू ये ना.
नाही बाबू, मला खूप काम आहे ना अजून घरामध्ये. हिची आंघोळ वगैरे झाली, फ्रेश केलं हिला, चालले दोघं आता. <laughs> तेवढं दोघांना थोडा टाइम पण भेटेल
आजी गेली असून.
बाहेर ना. काय खरं नाही तिचं एक. हा Yummy का ड्रॅगन फ्रूट इथं खायचं काम चालले, फिनिश केलेले पूर्ण.
Yummy, yummy.
खूप आवडतं तिला ड्रॅगन.
Hello, Delhi.
हो हेल्दी असतं. आणि ते अनिताने ते अनिताकडनं आणलेलं आत्ताच थालीपीठ ते.
बाकी माझे किती झाले.
हो, रेड रेड. आणि ऑलमोस्ट म्हणजे सगळी पॅकिंग झालेली आहे. आता काहीच उचकापाचक करायची या दोन गोष्टी गरज नाहीये. याच्यात सगळं त्यांचं सामान, शूज ते सगळं बसवलेलं आहे खालच्या मोठ्या बॅगमध्ये.
माझी पण आहे माझं.
हो आहे तुझी बॅग इथे बघ. आणि वरच्या सॅकमध्ये त्यांचं ते असं एक्स्ट्रा सामान काय आहे ते ठेवले, रेनकोट वगैरे, एक्स्ट्रा पिशवीज वगैरे असं.
माझं पण दाखव ना.
आणि यामध्ये ना आता टिफिन राहील, एक टिफिन आणि हुलग्याची भाजी करते, सुके हुलगे. तुझे पण दाखव, बर दाखवत्या <laughs> तिचे पण दाखव म्हणते. सुके हुलगे वगैरे करतीये नानी. तर आता मिलनचं जेवण वगैरे सगळं झालं दुपारचं. आणि इथे मी चपाती पण बनवली आहे, बटाट्याचं भरीत, आणि आणि त्याने पाठवलेले हे थालीपीठ, शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी पण तिने करून पाठवलेली आहे. हे सगळं आता व्यवस्थित डब्बा पॅक करते मिलनचा एक मी. ए तू कुठे चालली, कुठे चालली खेळायला?
पाहिजे खेळायला
आमराईला घेऊन चालली, पाऊस यायला लागला.
पाहिजे लागले
याच्यात हुलगे दिलेत ना राणीने, गरम भाजी.
हम्म.
गरम भाजी.
नको घालू ग, निघाली
कुठं चालली तू?
आता. रेन येतोय आमराईला घेऊन पावसात. होय, माझ्या मोबाईलच्या मागे देऊ का सुट्टे पैसे?
तू घेतले का?
आ नाही नाही, माझे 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 मी तुमचे नाही घेतले.
तू घेतले का?
तिला आवाज देते तोपर्यंत. तृषा, तृषा, तृषा घरी गेली ना बाबा,
कुठं?
त्यांच्या घरात गेली नीरज त्यांच्या आजी सोबत. आवाज दे तिला, येईल ती.
चप्पल.
मागचा डोरला असेल तुम्ही येत तिकडनं, परत जात इकडनं, बॅक साईडने आली का ती?
हम्म, काय नाही.
<laughs> कशी दिसतंय बघा ना ते.
गाडी घेऊन जाऊ.
नको जा ना रमत गमत पाय पाय, नाही तर जा टू व्हीलर वर जा. छान हवा सुटली. चाललेत समोर दूध आणायला. दिवाबत्ती झाली घरातली, मिलननी ते दर्शन वगैरे घेतलं देवांचं. सगळे बघ आता तुम्ही बघितलेच, हॉलमध्ये आणून ठेवले. ओके, काहीतरी बोलते ती. सगळे बॅग्स वगैरे त्यांचे हॉलमध्ये आणून ठेवले, टिफिन सुद्धा पॅक करून ठेवलेलं आहे. ते पण त्यांचं सगळं ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. म्हटलं कॉफी करते दोघांसाठी छान, आणि मग कॉफी पिऊन ते निघतील. कसं तरी वाटतंय बरं का मला, त्यांना पण कसं तरी वाटतंय, पण काय विलाज नाही, आता फिरायलाच चाललेत. आणि का त्यांना जा म्हटलं मी, कारण त्यांना नको वाटत होतं जायला, कारण एवढे एवढे पंधरा दिवस वगैरे जायचं तर. पण म्हटलं की ह्या ट्रिप आहेत ना अशा लांबच्या, हे असं ट्रिपमध्येच होतात. म्हणजे ज्या ट्रिप्स निघतात ना दरवेळेस आईन ते जातात, त्या त्यांच्यामुळेच होतात ह्या ट्रिप. कारण मग एकटं एकटं जाणं किंवा फॅमिली सोबत असल्यावरती जाणं ते जास्त शक्य होत नाही. अमरनाथ खूप लांब आणि ते सगळं गोष्टी जाणं त्याच्यामुळे मिलनला म्हटलं मी की नाही या तुम्ही जाऊन म्हटलं, सगळेजण आहेत. केदारनाथच्या टायमिंगला पण तसंच झालं, त्यांना वाटत होतं की नको जायला, एक लहान होती, तरी पण म्हटलं जा, स-, सगळ्यांच्या सोबतच होतं. आणि त्यांचे फ्रेंड्सही आहेत, चार पाच जण आहेत, माझे एक दीर आहे त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, त्यांच्यासोबत होऊन जाईल मिलनचं पण. पंधरा दिवसाचा तर प्रश्न आहे, त्याच्यामुळे म्हटलं जा तुम्ही ट्रिप या करून. कुठून धरून आणली हिला?
तू हे देणार आहे दोन हे झाली नाही का आपली
माहिती नाही.
पत्र
पंढरपूर.
आमची आता. हा ए बाबू चल, मी चाललो,
कुठं आता कुठं?
मी लांब चाललो तिकडे. तुला म्हणलं नाही का तिकडे लांब चाललो नाही का मी? हात नको काढ. अगं कंपनीचं काम आहे, तुला म्हणलं नाही का? नाही काय? हा
डाळिंबाचं झाड आहे का?
नाही
चल वरती.
तू
नाही काय
हो, तो गेला.
पप्पा बाय. ओ बाय.
हा बाबू बाय पाय पडते काय? अयो बर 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 बर
चप्पल काढच, राहू दे राहू दे, चल.
काम गाडी गेला बोलू आपण.
बंद नाही का?
जाताना कसं
कैसा आहे तू?
पडतो तो. ओ गुनू.
काय झालं? तुम्ही जाणार आहे ना? हा
नाही
अरे तुम्ही कृषी मामासोबत जाणार ना? तू काय म्हणतो उद्या जाणार आहे फिरायला?
नाही, बघ इकडं.
हा हा तू फिरायला जाणार ना पा ऋषी मामा तुम्ही?
ओ नाही,
हा हा मग तुम्ही कपडे बॅग बिग भरली ना तुझी, मग तुम्ही फिरायला जा.
इकडं बघ मग.
मी आलोच उद्या परवा. आपला पैसे पाहिजे.
येणार आहे परत आता, तू इथं खेळा मग.
हा मी येतो परत उद्या. ऋषी मामा येणार घरी झोपायला बरं का. ऋषी मामाला बोलव, मग स्कूलला जा बरं का. हा स्कूलला जाशील ना? हा ना, कोणा पाठवू तुला स्कूलमध्ये कोण येईल? हा मामाला पाठवू ना?
मामाला
बरं बरं ठीक आहे चालेल, मामाला पाठव.
बाय का?
काय काय मी येणार आहे परत, येणार आहे उद्या परवा येतो ना मी. मग काम आहे ना, तुझं काम करून येतो ना मी.
नाही
ए चल ना बाल्या. का थांबला?
गेले फायनली आत्ता मिलन. आणि तिचे कपडे वगैरे चेंज केले आणि बाहेर सगळेजण खेळतायत, तरी पण ती गेली नाही. असं दोघं तिघच असतो आपण, आणि असं गेल्यावरती मग असं थोडंसं हे वाटतं, घर पूर्ण रिकामं झाल्यासारखं असं होतं. तर चला असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय बाय कर.